नमस्कार. उत्पन्नाचा दाखला इन्कम सर्टिफिकेट काढण्यासाठी लागणारे आवश्यक डॉक्युमेंट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला फुल डिटेलमध्ये समजेल कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते. तर इथे इन्कम सर्टिफिकेट याच्यावरती क्लिक करतो आणि आपण जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत इन्कम सर्टिफिकेटसाठी, म्हणजेच उत्पन्नाचा दाखलासाठी लागणारे आवश्यक डॉक्युमेंट हे आपण पाहणार आहोत. स्क्रीनवर mahaonline.government.in website open झाली आहे. याच्यावरती आपल्याला जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत ते स्पष्ट समजेल. मित्रांनो, सर्व्हरचा प्रॉब्लेम येत असल्याने आपला व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, तर स्किप करू नका, पूर्ण पहा. आणि मित्रांनो, इथे मी थोडा व्हिडिओ स्किप करतोय. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता ओळखीचा पुरावा एनी वन म्हणजे एक, एकूण 6 दिलेले आहेत, त्यापैकी कोणताही एक पाहिजे मित्रांनो. तर आपण पाहूया. नंबर 1 पारपत्र, नंबर 2 आधार कार्ड, नंबर 3 पॅन कार्ड, नंबर 4 मतदान कार्ड, 5 अर्जदाराचा फोटो, नेम शासकीय ओळखपत्र, नंबर 7 RSBY card, number 8 मरारोय job card, number 9 वाहन चालक अनुज्ञप्ती, पत्याचा पुरावा एनी वन. पत्यासाठी कोणताही एक पुरावा द्यायचा आहे मित्रांनो. त्यामध्ये आहे पारपत्र, भांडे पावती, सीतापत्रिका, पाणीपट्टी पावती, मतदान यादीचा उतारा, मालमत्ता नोंदणी उतारा, वीज देयक, आधार कार्ड, दूरध्वनी देयक, मालमत्ता कर पावती, वाहन चालक अनुज्ञप्ती, 7/12 आणि 8 अचा उतारा, कोणताही एक द्यायचा आहे. इतर दस्तऐवज एनी वन, वैद्यकीय सुविधा मिळवण्यासाठी आरोग्य वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र, वयाचा पुरावा एनी वन, जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, प्राथमिक शाळेचा उतारा, सेवा पुस्तिका, शासकीय नियम शासकीय कर्मचारी, त्यानंतर उत्पन्नाचा पुरावा एनी वन, आयकर वितरणपत्र, वेतन मिळत असल्यास फॉर्म नंबर 16, अर्जदार जमीन मालक असल्यास 7/12 आणि 8 अ उतारा व तलाठी अहवाल, सर्कल ऑफिसरचा पडताळणी अहवाल, निवृत्ती वेतन धारकांकरिता बँकेचे प्रमाणपत्र. मित्रांनो, जे मी सांगतो आहे त्याच्यापैकी कोणताही एक आणि ऑल मॅन्डेटरी म्हणजेच स्वयंघोषणापत्र हे आवश्यकच आहे. याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल. तर अशा पद्धतीने आपण इन्कम सर्टिफिकेट काढण्यासाठी जे डॉक्युमेंट लागतात ते पूर्ण पाहिलेले आहेत. तर अजून काही डाऊट असेल तर कॉमेंटमध्ये नक्की विचारा, रिप्लाय किंवा नेक्स्ट व्हिडिओ अजून आपण बनवूच. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.